सर्वांचं स्वागत आहे टेक्नोसेवी व्हिडिओ प्रोग्राममध्ये. मी आहे महेश लोखंडे, तालुका कराड, जिल्हा सातारा. आज आपण शाळेमध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करत असताना कोणत्या साधनांचा वापर करावा त्या साधनांबद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम हे छोटंसं साधन आहे बघा, वायरलेस साऊंड आहे, वायरलेस स्पीकर आहे. या वायरलेस स्पीकरला आपण पेनड्राईव्ह लावू शकतो. वर्गामध्ये आपण ज्या वेळेला ज्ञानरचनावादाचे पाठ घेत असतो त्यावेळेला असा स्पीकर आपल्याला फार महत्त्वाचा होतो की असा ह्याला पेनड्राईव्ह लावून आपण ग्रुपमध्ये ठेवू शकतो. आणि याला स्टार्टचं बटन आहे, ते स्टार्ट करायचं. ह्याला छोटंसं चार्जिंग करण्यासाठी सुद्धा सोय आहे. कार्ड
एक चिऊ आली बाळाला पाहून गेली, एक चिऊ आली बाळाला पाहून गेली.
अशा पद्धतीनं आपण हा जो स्पीकर आहे हा स्पीकर आपण मुलांच्यामध्ये ठेवून याचा जास्तीत जास्त लाभ घेऊ शकतो. असे स्पीकर आपण शाळेमध्ये वायरलेस स्पीकर वापरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. आता यानंतर काही वायर असणारे स्पीकर आहेत की जे आपण शाळेमध्ये वापरू शकतो. छोटा लॅपटॉप, जे लॅपटॉप वापरतात त्यांच्यासाठी असे स्पीकर फायदेशीर होते. त्याबरोबरच आपण ज्यावेळेला प्रश्नावली सोडवत असतो, म्हणजे ऑफलाईन टेस्ट आपल्या ह्याच्यावर सोडवत असतो, आपल्या लॅपटॉपवर मुलांकडून सोडवून घेत असतो, त्यावेळेला आपण जास्तीत जास्त असं मल्टिपल माऊस कनेक्टर घेणं आवश्यक आहे. वेगवेगळे असे कनेक्टर वापरायचे ज्याला वेगवेगळे जास्तीत जास्त माऊस कनेक्ट करता येतील. त्यानंतर आणखी एक साधन आहे ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळे व्हिडिओ तयार करत असतो शाळेमध्ये. ते व्हिडिओ तयार करत असताना जर अशा पद्धतीनं जर हेडफोन वापरला माईकचा तर त्याचाही फायदा होऊ शकतो. असे वायर हेडफोन स्पीकर असलेला म्हणजे माईक असलेला हेडफोन वापरावा. त्यानंतर छोटे लॅपटॉप आहेत ज्याचा वापर आपण करू शकतो. छोटे छोटे लॅपटॉप आपण मुलांमध्ये ग्रुपमध्ये देऊ शकतो. काही टॅबलेट आहेत ज्याला छोटा कीबोर्ड मिळतो. कीबोर्ड जोडून त्याच्या सहाय्यानं आपण मुलांचा अभ्यास घेऊ शकतो. आता शाळेमध्ये काहींना आपली शाळा डिजिटल करण्यासाठी प्रोजेक्टर वापरण्याची इच्छा होते, पण प्रोजेक्टर आपल्या शाळेमध्ये खूप त्याची किंमत असते. परंतु काही बाजारात असे प्रोजेक्टर आहेत जे फार कमी किमतीत मिळतात. एक 5-6 हजारामध्ये सुद्धा प्रोजेक्टर मिळतो, ज्याला पेनड्राईव्ह लावण्याची सोय असते. अगदी HDMI पोर्टसुद्धा असतो, VGA पोर्टसुद्धा असतो. अशा पद्धतीनं सर्व गोष्टी असलेला छोटासा आपल्याला प्रोजेक्टर आपण वापरू शकतो आपल्या ग्रुपसाठी, आपल्या शाळेसाठी, आपल्या वर्गासाठी, अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर असं HDMI port असतो छोटासा, त्याचाही वापर आपण करू शकतो. अशी अनेक साधनं वापरून आपण आपल्याला टेक्नोसेवी आणि आपल्या वर्गाला टेक्नोसेवी बनवू शकतो. आपल्या मोबाईलचा वापरही आपण जास्तीत जास्त टेक्नोसेवी होण्यासाठी करावा अशी आपल्याला विनंती आहे. आणि जास्तीत जास्त आपला वर्ग स्मार्ट करावा, आपण स्मार्ट टीचर व्हावं आणि आपल्या विद्यार्थ्यांनाही स्मार्ट बनवावं अशी सदिच्छा व्यक्त करून आपल्या वर्गाला डिजिटल बनवण्यासाठी, आपल्या शाळेला डिजिटल बनवण्यासाठी शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो. धन्यवाद.